शब्द मन आणि प्रेम. ओहो, Shubh Kriya live in relationship love story आहे. पार्ट आहे 342. Part 341 मध्ये बघितलं होतं आपण, शुभची मम्मा बोलावतात Kriya आणि शुभला संक्रांतीच्या कार्यक्रमासाठी. तर क्रियाच्या मीटिंग असतात, तर त्या पूर्ण करून Kriya सर्वांसोबत बसलेली असते मस्त साडीमध्ये आणि Shubh अजूनही रूममध्ये आपलं काम करत बसलेला असतो आणि क्रियाची ओळख करून देतात, सगळे खूप तारीफ करत असतात. सो आता पुढे बघू. तर क्रियाची सगळे तारीफ करत असतात, तर Kriya पण सर्वांना प्रॉपर रिस्पॉन्ड करत असते. आणि मग काही वेळाने Shubh येतो हॉलमध्ये, तर शुभला बोलतात की चल Shubh, आता लग्न करून घे, शोधून सापडणार नाही अशी सून शोधून आणली आहेस तू, खरंच खूप गोड आहे मुलगी. तर Shubh बोलतो मस्करीत हसतच की ही गोड माझ्यासोबत राहून झाली आहे, नाहीतर आधी अशी गोड वगैरे नव्हती, एकदम छोटूसं बेबीसारखी होती ही आधी. तर Kriya काही बोलायच्या आधी शुभची मम्मा बोलतात की हा मग बरोबर आहे ना, लाडाची मुलगी आहे ती, लहान बेबीसारखं सांभाळलं घरच्यांनी, मग काय झालं एवढं? तर सगळे हसायलाच लागतात आणि बोलतात शुभला की Shubh तुझं काही खरं नाही आहे आता, सासू सून एक होताना दिसत आहे, जरा सांभाळूनच राहतो. तर Shubh बोलतो ऑलरेडी त्या एकच आहेत, नेहमी मला एकटं करून भांडतात, तर सगळे असंच हसत असतात. सो मग काही वेळाने सगळे चालले जातात आणि मग शुभची मम्मा कामात असतात आणि हॉलमध्ये Shubh Kriya दोघेच असतात. तर शुभला Kriya अशी रागात बघत असते. तर Shubh हळूच जवळ बसत विचारतो की काय झालं, असं का बघत आहेस? तर Kriya बोलते मी आधी खरंच गोड नव्हती हो ना, ते तर मम्माने माझी साईड घेतली, नाही तर जिथे तिथे तू माझीच मज्जा उडवत असतो. हो का? तर Shubh तसंच जवळ येत क्रियाचे गाल ओढत बोलतो की सॉरी मेरी जान, पण माझं असं काहीच नव्हतं, लाईक मी मस्करीत बोलत होतो आणि मला माहिती होतं मम्मा बोलेल यात तुझी साईड घेऊन, आणि मला आवडेल तुम्ही दोघी एक झालेले, किंवा मी मज्जा उडवलं त्या असणार, त्यानंतर तुम्ही माझी मज्जा उडवत असेल तर मला नाही वाईट वाटणार, पण जर तुला खरंच नसेल आवडलं तर प्लीज मला माफ कर यासाठी, परत असं काही नाही करणार मी, ओके? खरंच क्रियू. तर Kriya तोंडावर हात घेत हसायला लागते आणि बोलते की बापरे, खरंच इतकं घाबरतो तू मला की माझी जवळ बसून लहान बाळासारखी समजूत काढत आहेस. तर Shubh बोलतो माझ्या या सोनुडीला सोडून कोणालाही नाही घाबरत मी, पण इथे मला घाबरून राहायला आवडेल, कारण ही भीती नातं टिकवून ठेवण्यासाठी आणि नातं पुढे घेऊन जाण्यासाठी खूप कामाची आहे. तर Kriya बोलते अच्छा हो का, बरं बरं चल मी चेंज करते आणि कुर्ती घालते. तर Shubh बोलतो अगं थांब ना, राहा ना असं साडीमध्ये, खूप जास्त क्यूट बायकोवाली फिलिंग येत आहे ग मला तुला असं साडीमध्ये बघून. बाय the way मीटिंगमध्ये असं बघून कोण कोण काय काय बोलले मग? हां?
तर Kriya बोलते, सगळे स्माईल करत होते की एकसारखे बघत राहून आणि मग खूप छान दिसत आहे वगैरे बोलले. तर हे ऐकताच Shubh दृष्ट काढून दिल्यासारखं करून बोलतो, हे बाप्पा, माझ्या क्रियूला प्रत्येक वाईट नजरेपासून सुरक्षित ठेव. माझं हे बाळ आहे छोटूसं, वयाने कितीही मोठी झाली असली तरी माझ्यासाठी लहान बाळ आहे हे माझं. सो प्लीज हिला प्रत्येक वाईट नजरेपासून आणि वाईट लोकांपासून नेहमी सुरक्षित ठेव. तर Kriya बोलते, ऑ so cute, love you baby. <laughs> तर Kriya हे करत असताना Shubhची मम्मा येतात. तर Shubh Kriya तसंच हसायला लागतात जोरजोरात आणि मग Shubhची मम्मा परत तिथून जातात. तर Kriya मस्त Shubhला खांद्यावर असं मारत बोलते की हे सर्व ना तुझ्यामुळेच होतं. शी यार, मम्माला काय वाटलं असेल आता. तर Shubh बोलतो, त्यात काय एवढं काय वाटायचं, सोबत राहतो आपण, सो सर्व माहिती असेलच, एवढं कोणालाही समजतं ग, आणि माहीत असल्यानंतर तर त्यापुढे हे नॉर्मल आहे, सो तू एवढा विचार करू नको. हां. <laughs> तर Kriya बोलते, हा मग तुझ्यासारखं कुठेही काहीही बोलायचं आणि असं काहीही करायचं का? हट, मला नाही जमणार आहे आणि कधी नकोच जमायला, आणि तू पण असं काही नाही करायचं, नाहीतर घरी गेल्यानंतर चांगले फटकेच देते तुला. तर Shubh बोलतो, हां देशील देशील, पण आता मस्त चहा कर सर्वांसाठी आणि अशीच साडीमध्ये कर, लाईक चेंज वगैरे करायला जाऊ नको. मी सर्वांना हॉलमध्ये बसायला सांगतो, मग तू चहा घेऊन येणार आणि सगळे असं साडीमध्ये बघून शॉक्ड होतील चहा देताना, because proper सून असल्याचा फील येईल ना सर्वांना, सो म्हणून. अच्छा. <laughs> तर Kriya बोलते, हा चालेल चालेल, थांब मी जाते लगेच हा, आणि ठेवते चहा. तर Kriya जाते किचनमध्ये आणि Shubh मस्त काहीतरी सांगायचं बोलायचं म्हणून सर्वांना हॉलमध्ये बसून असंच टॉपिकवर टॉपिक काढून बोलत असतो. तर काही वेळाने Kriya मस्त साडीमध्ये असते, तर तसंच सर्वांसाठी चहा घेऊन येते. तर सगळे बघतच राहून जातात असं क्रियाला बघून. तर Shubh हसत बोलू लागतो की कशी वाटली सून, घ्या घ्या सगळे चहा घ्या, घरच्या सुनेने बनवलाय लग्नानंतर पहिला चहा. तर सगळे हसायलाच लागतात आणि तसंच क्रियाची तारीफ करत बोलू लागतात की शब्द कमी पडले आज तुला एक्सप्लेन करायला, इतकी सुंदर आणि इतकी शोभून दिसत आहे साडी तुला आणि साडीला तू. Oh my god, so cute. Kriya पण आपला चहा घेते आणि बसते सर्वांसोबत आणि मग असंच गप्पा मारता मारता Shubhला Shubhच्या घरचे विचारूनच घेतात की काय मग लग्नाचा काय विचार चाललाय, केव्हा करायचं आहे लग्न? तर Shubh बोलतो, मला काय करायला उद्या पण करतो मी, पण हिचा बाप रेडी नाहीये ना. व्हॉट? <laughs> काय होईल आता अशा शब्दावर. तर हा शब्द ऐकताच Kriya रागात बघते आणि Shubhच्या घरचे ओरडून बोलतात की हे नालायका, तुला काही अक्कल आहे की नाही, काय कुठून शिकलाय असं बोलायचं, थोडं तरी भान ठेव कोणाबद्दल काय बोलतो आपण ते. मस्करी मस्करी ठीक आहे, पण हे इतकं असं कधीच बोलायचं नाही परत. आणि क्रियू बाळा हा परत असं काही बोलला कोणत्याही गोष्टीवरून तर सरळ मला कॉल करायचा, मग बघते मी याला चांगलंच. करेक्ट.
Shubh बोलतो, सॉरी ते जरा रागात निघून गेला, पण माझ्या मनात तसं काही नव्हतं, खरंच सॉरी क्रियू, प्लीज माफ कर. तर Kriya काही न बोलता फक्त शांतच असते खालीमान घालून आणि Shubhला ओरडणं घरच्यांकडून सुरूच असतं. सो मग काही वेळाने सगळे उठून आपापल्या कामात व्यस्त होतात. तर Kriya पण उठून रूममध्ये जाते आणि Shubh पण मागेच जातो Kriyaच्या. तर Kriya रूमचा डोअर बंद करणार असते तर इतक्यात Shubh दिसतो, तर तसंच बेडवर जाऊन स्टमकवर झोपून घेते, फेस पिलोवर दाबून घेत. तर Shubh तसंच बेडवर येऊन बोलतो, क्रियू ऐक ना बेबी, क्रियू ऐक ना. तर Kriya काहीही न बोलता तसंच असते आणि मग Shubh तसंच आधी रूमचा डोअर बंद करतो आणि मग बेडवर येऊन Kriyaच्या कमरेला पकडून आपल्याकडे घेत असतो, पण Kriya फेस लपवून घेत जातच नसते. तर Shubh तसंच घेता घेता मागे झोपून घेतो Kriyaला आपल्यावर घेऊन आणि दोघांचा फेस अगदी आता क्लोज असतो. आणि तसंच Shubh एका हाताने Kriyaचा हात बाजूला करतो आणि परत फेसवर ठेवायला देत नाही आणि तसंच फेसवर फेस टच करून बोलतो कानात की सॉरी बेबी, ते आपण आपल्या घरी असताना असं बोलून मस्करीत ते आता सर्वांपुढे निघून गेलं, सो सॉरी, असं काही माझं इंटेन्शन नव्हतं क्रियू. तर Kriya बोलते, मला काही ऐकायचं नाहीये, तू उठ बाजूला हो, नाहीतर मी आता ओरडणार. तर Shubh बोलतो, नक्की कशी ओरडणार, लाईक करताना ओरडते तसं की मग वाचवा वगैरे बोलत ओरडते. तर Kriya पहिला शब्द ऐकता Shubhला रागात बघू लागते, अगदी डोळ्यात डोळे घालून खूप जास्त रागात. ओ my God. <laughs> आणि मग Shubh पण बघत असतो, पण फेसवर हलकी स्माईल असते आणि मग तसंच Shubh हसून देतो आणि Kriyaच्या नेकवर कानावर मस्त किस करत हळूच आवाजात बोलतो की आपण आपल्या घरी नाही आहे, मम्माकडे आलाय, ओके बेबी, आपण मम्माकडे आलोय. <laughs> तर Kriya बोलते, हा मग रूम बंद आहे आणि माझ्यावर तू येऊन आहेस, तुझ्यावर मी नाही आहे, सो लाज तुला असायला हवी. आणि आज शेवटचं सांगते मी तुला, परत पप्पावरून मला काही बोलला ना तर बघ तुझं काय करते मी. खूप साध्या सरळ भाषेत सांगत आहे मी तुला, मी मस्करीत पण आता ऐकून घेणार नाहीये, कारण तीच मस्करी कधी अशी सर्वांपुढे करशील याचं काही एक भान नसतं तुला. सो तू आता पॅरेंट्सवरून किंवा कोणत्याही फॅमिली मेंबर्सवरून मस्करी करायची नाही, that's it. तर Shubh गालावर किस करत बोलतो की ठीक आहे, नाही करत. तर Kriya बोलते, चल उठ आता, मला साडी नीट करू दे, तुझ्यामुळे सगळं इकडचं तिकडे होऊन आहे आणि हेअर्स पण खूप खराब झाले आहेत तुझ्या अशा वर खाली घेण्यामुळे. तर Shubh उठतच नसतो आणि बोलतो की आज एकदा असंच करू, चल ना. तर Kriya तसंच Shubhला बाजूला पुश करून देते आणि बोलते की ए चल शांत बस मूर्खा, उगाच काय पण नको बोलू, कुठे आहे आपण, काय करताय, कशासाठी आलो आहे, काहीच भान नाही ना. Next part is coming soon guys. Part 342 मध्ये बघणार आहे आपण यावर Shubh कसा रिॲक्ट होतो, काय बोलतो आणि Kriyaला समजून घेऊन शांत बसतो की पुन्हा त्रास देतो आणि Kriya कशी आणि किती वेळाने नॉर्मल होईल आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar.